नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, dnyanjyoti सावित्रीबाई फुले आधार योजनेचे अर्ज सुरू झालेले आहे. O B C, S B C, V J N T या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी साठ हजार रुपये त्यांच्या शिक्षणासाठी दिले जाणार आहे. या योजनेचा अर्ज कसा करावा, अर्ज कुठे जमा करायचा, तसेच या योजनेसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहे, कोण अर्ज करू शकतो, पात्रता काय आहे, याबद्दल सविस्तर माहिती बघण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला पूर्ण बघा आणि तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या योजनेचा जी आर आला होता आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलवर अपलोड केला होता आणि या जी आरची संपूर्ण माहिती आपण बघितली होती. आता बघा, कोणत्याही योजनेसाठी अर्ज करत असताना अर्ज करण्यापूर्वी त्याची पात्रता, त्याचे निकष व कोण अर्ज करू शकतो हे वाचन करणं गरजेचे आहे. त्यासाठी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हा जी आर दिलेला आहे, तो डाउनलोड करून तुम्ही सविस्तर पाहू शकता. आणि त्यानंतर तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अर्जाची लिंक आहे, तेथून तुम्ही अर्ज डाउनलोड करून त्याची प्रिंट काढू शकता. आता मित्रांनो, या अर्जाची प्रिंट काढून व पूर्ण माहिती लिहून तो कुठे जमा करायचा आहे ते सुद्धा सांगतो. त्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे पात्रता. यासाठी कोण अर्ज करू शकतो? तर बघा मित्रांनो, विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मागास प्रवर्ग म्हणजेच O B C, S B C तसेच व्ही जे एन टी, तर जे काही जातीचा दाखला आहे त्यांचा या कॅटेगरीसाठी कास्ट सर्टिफिकेट असणे बंधनकारक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आत असावे, अडीच लाखापेक्षा जास्त असू नये. त्यानंतर तुमच्याजवळ बँकेचे पासबुक असणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेली जी काही संस्था म्हणजेच जी काही शाळा कॉलेज आहे ते शहराच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी असणे गरजेचे आहे. आणि बारावीनंतरचे जे काही उच्च शिक्षण आहे त्यासाठीच ही योजना आहे. तसेच विद्यार्थ्यांनी अर्ज करताना लक्षात ठेवायचे आहे, तुम्हाला बारावीला कमीत कमी साठ टक्के असणे गरजेचे आहे. तसेच बारावीनंतर ज्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेणार आहे त्या ठिकाणी तुमची प्रेझेंटी म्हणजेच हजेरी कमीत कमी पंच्याहत्तर टक्के असणे गरजेचे आहे.
त्यानंतर या योजनेचा लाभ बारावीनंतर जास्तीत जास्त तुम्ही पाच वर्ष घेऊ शकता. या योजनेसाठी तुमचे वय तीस वर्षापेक्षा जास्त नसावे. आणि लक्षात ठेवा, या योजनेसाठी प्रत्येक जिल्ह्यातून सहाशे विद्यार्थी निवडले जाणार आहे. तसेच तुम्ही कोणतीही नोकरी वगैरे करत असाल तर या योजनेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकत नाही. जी काही कागदपत्रे तुम्हाला फॉर्मसोबत जोडायची आहे ते पहा. भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र नोटरी करायचे आहे आणि जे काही माहिती दिलेली आहे ती खरी आणि अचूक आहे यासाठी स्वघोषणापत्र लागणार आहे. तुम्ही कोणत्याही शासकीय वसतिगृहात राहत असाल तर ते चालणार नाही. जर सरकारी हॉस्टेलमध्ये तुम्ही राहत असाल तर या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. आणि भाड्याने राहत असल्यास भाड्याची पावती किंवा करारपत्र असेल ते द्यावे लागेल आणि ॲडमिशन कुठे घेतली आहे त्याचा पुरावा द्यावा लागेल. अशा प्रकारचे हे कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे. आता मित्रांनो, हे साठ हजार तुम्हाला कसे मिळणार पहा. माहे जून ते ऑगस्ट पहिला हप्ता, सप्टेंबर ते नोव्हेंबर दुसरा हप्ता, डिसेंबर ते जानेवारी तिसरा हप्ता आणि मार्च ते मे चौथा हप्ता. आता पहा मित्रांनो, हे हप्ते किती मिळणार आहे हे तुम्हाला सांगितले, परंतु कोणत्या हप्त्यात किती रक्कम मिळणार आहे ते पहा. तर मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता, तुम्ही ॲडमिशन कुठे घेत आहे त्यानुसार हप्ता आहे. तुम्ही जर ॲडमिशन जर शहराच्या ठिकाणी म्हणजेच मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी जर तुम्ही उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेत असाल तर तुम्हाला असे तीन हप्ते मिळणार आहे. पहा, पहिला बत्तीस हजार रुपये, दुसरा वीस हजार रुपये आणि तिसरा आठ हजार रुपये असे पूर्ण साठ हजार रुपये मिळणार आहेत. जर तुम्ही महानगरपालिका, नगरपालिका असतात या ठिकाणी जर तुम्ही ॲडमिशन घेतल्यास तुम्हाला एक्कावन्न हजार रुपये मिळणार आणि जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेत असाल तर तुम्हाला त्रेचाळीस हजार रुपये मिळतील आणि तालुक्याच्या ठिकाणी अडोतीस हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आता पहा, अर्ज कसा करावा. तर अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. हा पहा, हा अर्ज आहे. हा आठ पानाचा अर्ज आहे. याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. या अर्जाची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता पहा, येथे तुम्हाला उजव्या साईडला वरती फोटो लावायचा आहे. त्यानंतर जी काही माहिती आहे ती काळजीपूर्वक भरायची आहे. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा फॉर्म जमा कुठे करायचा आहे. तर पहा मित्रांनो, तुमचा जो काही जिल्हा आहे त्या ठिकाणी इतर मागास बहुजन कल्याण मंडळ येथे जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. परत एकदा सांगतो, इतर मागास बहुजन कल्याण मंडळ येथे जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता अर्ज करायची शेवटची तारीख पंधरा जुलै सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.